नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कशा तुम्ही सर्वजण मजेत ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आता वाजलेले आहेत दुपारचे 2:30 2:45 होत आहेत. सकाळीच आज आहे ना आमचं लवकर जेवण झालं, 11:30-12 वाजता जेवण झालं. त्याच्यानंतर मला आहे ना आता पुन्हा भूक लागली होती, तर म्हटलं चला बघते मी आणखीन तो पोळी वगैरे असेल तर जेवण करते. पण कशाचं आज मी आहे ना थोडासाच स्वयंपाक बनवला होता, म्हणजे पोळ्या पण नाही आणि भाजी पण नाही आहे. आणि आज बाहेर इतकं छान वातावरण आहे, तर असं वाटत आहे की बा नवीन एखादी डिश बनवू. कारण की मी आहे ना आत्ताच एक व्हिडिओ बघितला, तर त्या व्हिडिओमध्ये आहे ना मस्त त्यांनी पकोडे बनवले तांदूळ आणि आलूपासून. तर ते बघून मला आणखीन भूक लागलेली आहे. पण कसं आहे, त्यांनी सांगितलं कच्चे तांदूळ आणि ती डिश बनणार नाही आहे, ती जे तांदूळ आहेत ना हे भिजू घालायचे आहेत, त्याच्यानंतर मग त्याची पेस्ट तयार करायची आहे, तर त्याच्यानंतरच मग ती डिश बनणार. तर आता मी थोडा वेळ आणखीन कंट्रोल करते आणि तांदूळ आहे ना हे अगोदर भिजू घालते आणि 2 तासापर्यंत, आता 2:30 वाजलेले आहेत, तर 3:30-4 वाजता मग मस्तपैकी मी ती डिश बनवणार आहे. आणि कसं आहे, चहाचा पण वेळ होतोच तेव्हा, तर मस्त चहा पण बनवणार आणि त्याच्यासोबत मग ती डिश पण बनवणार. चला तर मग अगोदर मी आहे ना तांदूळ भिजू घालून देते आणि 2 तासापर्यंत भिजू घालायचे आहेत, त्याच्यानंतर मग ते मिक्सरमधून बारीक काढायचे आहेत आपल्याला. तर तनिष्का आज लवकर उठली, म्हणजे सकाळी काय झालं होतं माहिती आहे का, ती रात्री सकाळी नाही रात्री ती 1:30 वाजता झोपली, त्यानंतर पुन्हा 3:30 वाजता उठली. तर तिची काही बरोबर झोप झाली नव्हती, त्याच्यामुळे ती आज सकाळी आहे ना लवकर झोपली, 10 वाजता झोपली. तर 10 ते 1, हां 10 वाजता झोपली ते 1 वाजता उठली. त्याच्यानंतर मग आता तिने मस्त्या केल्या, आता तिच्या आजीसोबत पुन्हा मस्त्या करत आहेत. तर आता झोपाचं नाव नाही घेत आहे. तुम्हाला दाखवते मी कशी मस्त्या करत आहे. हो, आजीच्या आणि नातीच्या मस्त्या.
खेळते माझी बाई. हो, अशी खेळते माझी बाई, खेळत जायची, अशी खेळत जाय. आओ आओ, खेळायची अशी.
काय झालं पिल्लू, काय झालं तनू, तनूला काय झालं, काय झालं तनू? झोप नाही येत आहे का? झोप ना, 1-1.5 वाजतापासून जागी आहेस ना तू?
झोपत नाही ते.
मग बस खेळतोस का?
आता खेळते ते.
आता किती 2:45 होत आहे.
लाता मारून राहिली.
हो ना, पायपा कुठे चालले? आजी लात मारत असते का? नाही ना, ती वर सरकून राहिली.
टाका टेकवते ना खालून. वर वर जाते.
<laughs> बरोबर जाते. लवकर धावशील का? तनिष्का, काय झालं पिल्लूला?
लवकर धावते ती आता. लवकर धावते धावते.
<laughs>
गुदुकल्या म्हणल्या.
तळ पायाला तिच्या उदगुला होता, तिला केलं तर. हा गुदगुली होता, गुदगुली.
पण एकसारखे पाहून स्माइली नाही करून काहीच नाही. काय, चला करा तुम्ही दोघी जणी मस्त.
पकडा.
चला तर मग आईला पण सांगितलं मी की बा ती डिश बनवू का, तर आईने म्हटलं की बा बनव, तुला काय बनवायचं आहे बनव. तर आता सर्वात अगोदर मला तांदूळ घ्यायचे आहेत. तर सांगा, इथले तांदूळ संपले आहेत, आम्हाला स्टोरूममध्ये जायचं आहे तांदूळ आणायला. चला तर फ्रेंड्स, आता मी यांना इथे 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, कारण की आमच्या इथे आहे ना भजी सर्वांना खूप आवडतात. तर आता कसं आहे, मी फर्स्ट टाइम ही डिश बनवत आहे, तर चांगली झाली तर सर्वजण जास्त खातील, नाही झाली तर मग मी जास्त खाणार. तर त्याच्यामुळे मी आहे ना इथे आता 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तांदूळ आहे ना स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घेते मी, कारण की याच्यामध्ये कसं आईने पावडर लावलेली आहे, तर ती पावडर पूर्ण काढायची आहे, म्हणून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. आणि तसं पण आता आहे ना पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर पाऊस खूप येत आहे, तर असं म्हणजे अशा वातावरणामुळे वेगळ्या वेगळ्या डिश खाण्याची खूप इच्छा होत आहे. तर मी आहे ना 2 दिवसापासून अशा तर नवीन नवीन जे डिश आहेत ना हे बघत आहे आणि करण्याची इच्छा पण होत आहे. पण आता कसं आहे, आता तनिष्का छोटी आहे, त्याच्यामुळे मला आहे ना त्या डिश खाता येत नाही, म्हणून मग मी आहे ना सिम्पल ज्या डिश आहेत म्हणजे तांदूळापासून बनलेल्या, आलूपासून बनलेल्या, तर त्या डिश आहे ना मी रोज बघते, पण मला इतका वेळ मिळत नाही आहे, कारण की त्या डिश बनवण्यासाठी आहे ना खूप वेळ पाहिजे आणि शांतता पण पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे तनिष्का म्हणजे तिला थोड्या वेळ पण वेगळं म्हणजे असं मोकळं सोडलं ती राहत नाही जास्त. तर ती जेव्हा झोपते ना तेव्हाच आमचे सर्व कामं होतात, नाहीतर मग ती उठलेली असते की कोणते कामं होत नाहीत. तर म्हटलं चला आजची जी डिश आहे ना ही खूप सोपी आहे आणि लवकर बनणारी आहे, म्हणून मग आज मी ही डिश बनवत आहे. तसं तर मी ना 2-3 अशा डिश बघितलेल्या आहेत, म्हणजे रव्यापासून आपले गुलाबजामुन कसे बनतात हे पण डिश मी पाहिलेली आहे, तर ते पण डिश आहे ना मी ट्राय करणार, कारण की खूप छान बनवले होते त्यांनी आणि मला खूप आवडले. पण आता कसं आहे आज हे बनवते, उद्या लागलं तर मग मी रव्याचे गुलाबजामुन कसे बनवणार ते पण मी तुम्हाला सांगणार. चला आता तांदूळ पण आपले आहे ना छानपैकी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता याच्यावरची जे पावडर आहे हे सर्व निघालेली आहे. तर आता याच्यामध्ये पाणी भरून मी आता 2 तासासाठी तांदूळाला असंच ठेवून देते, म्हणजे तांदूळ छानपैकी मुरणार. बापरे, झोप येते का तिला? पिलू, तनू, तुला झोप येत आहे का?
काय करतो तनु आता?
तनू आता गाई करते. आणि तनूने ना एक नवीनच आता काय कुठून शिकली काय माहिती, असा होट दाबते ती होटामध्ये. <laughs> हा, ते होटामध्ये होट कम दाबत असणार.
चाव चाव करते.
हा, कुठून शिकली, कुठून शिकली तू?
शिकवायला लागत तिला, ते स्वतःच शिकते.
<laughs> स्वतः शिकली?
स्वतःच शिकते ती. एक एक गुण दाखवते ते.
हो ना. हा पा, चला झोपा लवकर मग, आता 3 वाजले.
काय झालं मग? झोपी नाही येते का तुला पिलू? झोप लय वेळची खेळू ना ते, 1-1.5 वाजता खेळू ना, आता 3 वाजत आहेत. चला झोपा. तर आता इकडे तनिष्का आणि तनिष्काची आजी झोपलेली आहे. तर आता वाजलेले आहेत 4, म्हणजे 3:45 होत आहेत. आता मग आता बघूया की बा आपले जे तांदूळ आपण भिजू घातले होते ते झाले का. तो म्हणजे कसं चांगले मुरल्यानंतरच आपण त्याला मिक्सरमधून बारीक काढू, नाहीतर जर कच्चे असले तर म्हणजे कसं जास्त भिजले नसतील तर मग आपल्याला आणखीन 15-20 मिनटं याला ठेवावं लागेल. तर हे पाण्यामध्येच आहेत, तर बघते मी आता. तर थोडेसे राहिले व्हायचे, तर आणखी 15-20 मिनटं मी याला पाण्यामध्येच ठेवते, नाहीतरी आता 3:45च झाले. मी याला 2-2.5 वाजता, मला वाटतं 2:30 वाजता मी याला पाण्यामध्ये टाकलं. तर एवढ्या लवकर तर मी बनवणार नाही आहे, तर थोडा वेळ आणखी ते पाण्यामध्ये राहिले तर काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण की आता हे घरी आम्ही तिघंच जण, पप्पा झोपलेले आहेत, आई पण झोपलेले आहेत, तनिष्का पण झोपलेली आहे आणि तनिष्काचे पप्पा गेलेले आहेत बाहेर. तर थोडा वेळ आणखीन वाट पाहते, तर तिथपर्यंत मी यांना पूर्ण घर झाडून घेते. त्याच्यानंतर मग 4, 4:15 होतातच, तर आलू पण मला उकडू घालायचे आहेत, कारण की उकडलेले आलू मग नंतर त्याच्यामध्ये टाकावं लागेल. तर चला आता झाडझूड करते, त्याच्यानंतर मग तांदूळ आहे ना हे मिक्सरमधून बारीक काढून घेणार आणि आलू उकडू घालून देणार. चला तर मग आता झाडझूड करून झालेली आहे. तर त्याच्यानंतर अगोदर मी यांना हँडवॉश करून घेते, कारण की कसं आहे आपण जे पण क्लीन करतो त्याच्यानंतर मग हँडवॉश करणं गरजेचं आहे, कारण की जर घरामध्ये लहान मुलं असलं तर आणि तसं पण समजा. तर बस आता हँडवॉश करून झालेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे फेसवॉश करून घेते आणि त्याच्यानंतर मग तयारी करणार. आणि आज आहे ना बाहेर बद्दल आहे, पण बद्दलमुळे आहे ना इतकी गरमी होत आहे की असं वाटत आहे की पाऊस आला तर खूप चांगलं होणार, पण अजूनपर्यंत पाऊस आलेला नाही आहे. फ्रेंड्स, आता 4:30 वाजलेले आहेत, तांदूळ पण आपले छानपैकी मुरलेले आहे. तर तांदूळामधलं सर्व पाणी मी आहे ना काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आलू पण उकडायला घातले होते, तर आलू उकळून झालेले आहे, फक्त गरम आहे म्हणून त्याच्यामुळे मी आहे ना त्याला थंड पाण्यामध्ये ठेवलं. म्हणजे थंड पाण्याने का होणार की लवकर ते थंड होणार आणि मला साल काढायला बरं होणार. तर चला आता हे आलू थंड होईपर्यंत मी काय करते की जे तांदूळ आहेत ना हे मिक्सरमधून बारीक काढून घेते आणि पुढे आणखीन काय काय करायचं आहे हे पण तुम्हाला सांगणार. तर तांदूळ मी आहे ना मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतले आणि याच्यामध्ये आपल्याला आहे ना थोडं थोडं पाणी टाकून त्याला म्हणजे पातळ करायचं आहे, जास्त पातळ पण नाही करायचं आहे. तर मी थोडंसंच पाणी टाकते आता. म्हणजे कसं आहे, जर पाणी नाही टाकलं तर ते निघणार नाही आहे, आपल्याला जसं पाहिजे तसं एकदम बारीक पाहिजे, म्हणून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून देते.
चेक करते मी बारीक झालं का. तर हो, पूर्ण हे चिकन झालेलं आहे. तर आता याला आहे ना कटोऱ्यामध्ये काढून. तर आता वाजलेले आहेत 4:45. तर पप्पा उठले होते, तर अगोदर त्यांना चहा पाहिजे होता. तर म्हणून मग आता आमच्या तिघांसाठी आम्ही इथे ना मी चहा ठेवलेला आहे आणि इथे सर्व तयारी करून ठेवलेली आहे, म्हणजे तुम्हाला सर्व दाखवते मी आता. तर इकडे मी आहे ना तांदूळाचं जे बॅटर आहे ना हे तयार करून घेतलेलं आहे आणि जास्त पातळ नाही केलं, घट्टच करायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर उकडलेले जे आलू आहेत ना हे मी खिसणीच्या साहाय्याने पूर्ण असे बारीक करून घेतले. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये पण बारीक करू शकता, म्हणजे कसं मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकावं लागणार. आणि याच्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी आहे ना काढून ठेवलेलं आहे 1 चम्मच चिली फ्लेक्स, त्याच्यानंतर 1 चम्मच जिरं आणि 4 हिरवी मिरची आणि नंतर मग मी मीठ टाकणार. तर मीठ मी 3 ते 2.5 चम्मच टाकणार आहे, जास्त टाकणार नाही आहे, कारण की माझ्या इथे आहे ना कोणाला जास्त खारट आवडत नाही. तर चला आता हे सर्व इथं काढून ठेवलेलं आहे आणि अगोदर आता सर्वजण आम्ही चहा घेतो, त्याच्यानंतर मग हे बनवते, कारण की तनिष्काचे पप्पा आणखीन घरी नाही आहेत, त्यांना कॉल केला होता, तर ते येणार आहेत 5-10 मिनिटामध्ये. तर त्याच्यानंतर म्हणजे ते आल्यानंतर मग मी गरम गरम पकोडे बनवणार. तर चला तर मग आता चहा झालेला आहे आणि हे आताच मी झाकून ठेवलेलं आहे, कारण की हे आल्यानंतरच मग मी ते पकोडे बनवणार आहे. तर यांनी सांगितलं 5-10 मिनिटामध्ये येतो, म्हणून इथे मी 4 कप घेतले. तर अगोदर चहा गाळून घेते आणि पप्पांना आणि आईला देते. चला या सर्वजण गरम गरम चहा घ्यायला. आता मग फ्रेंड्स आता आपण बनवूया मस्तपैकी तांदूळाचे आणि आलूचे पकोडे. तर इथे आता आहे ना सर्व मिक्सचर तुम्ही बघू शकता घट्ट आहे, मस्तपैकी घट्ट आहे. तर याच्यामध्ये आपण नंतर पाणी टाकणार आहोत, कारण की आहे ना अगोदर आलू याच्यामध्ये टाकून. तर चला आता याच्यामध्ये हे आलू आहे ना हे टाकून देते मी. त्याच्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची, चिली फ्लेक्स आणि जिरं हे सर्व टाकून देते. हे सर्व टाकून झाल्यानंतर आता याच्यामध्ये टाकू आपण 2.5 चम्मच मीठ आणि हे सर्व आता आपल्याला एकत्र करायचं आहे. तर कसं आहे कोणी कोणी चम्मच न करते, पण कसं हे कसं छानपैकी एकत्र झालं पाहिजे, म्हणून मग मी आहे ना चम्मचनी न करता आणि यांनी न करता मी हातानेच करणार आहे. म्हणजे कसं हाताचा अंदाज माहिती पडतो आपल्याला की बा हे घट्ट होणार आहे की पातळ.
खूप छानपैकी याला आहे ना एकत्र करायचं आहे. तर मला तर आहे ना हे थोडंसं घट्ट वाटत आहे, तर अगोदर मी आहे ना हे पूर्ण एकत्र करून घेते, त्याच्यानंतर मग याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. हो सांडलं पण इथे. चला आता मग आता हे सर्व एकत्र झालेलं आहे आणि जास्त मी पातळ पण नाही केलं आणि जास्त घट्ट पण नाही केलं, म्हणजे आपला जो पकोडा आहे ना हा असा पडणार असं आपण हे जे मिश्रण आहे ना हे एकत्र केलेलं आहे. तर चला अगोदर मी आहे ना हात धुवून घेते स्वच्छ. तर फ्रेंड्स आता कसं हे सर्व एकत्र झालेलं आहे, तर मला असं वाटत आहे की याच्यामध्ये थोडंसं मी सोडा टाकून देते, कारण की काय सोड्याने जे आपले पकोडे आहेत ना हे आणखीन छान होतील. तर याच्यामध्ये मी आहे ना एवढंसं सोडा टाकून देते आणि हे सर्व आता याने एकत्र करते. आता कसं आहे बॅटरला छानपैकी स्पंज पण येत आहे. तर आता दुसरीकडे मी आहे ना तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. चला आता याला असं सोडून देते मी 5 मिनिटासाठी. ठेवलेलं आहे मी तेल गरम होण्यासाठी. तेल बस थोडंसं गरम झालेलं आहे, आणखीन होऊ देते. आता तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण बनवणार आहोत मस्तपैकी गरमागरम तांदूळाचे आणि आलूचे पकोडे. आणि हे भजे मी ना फर्स्ट टाइम बनवत आहे, तर मला माहिती नाही कसे बनतील, पण आशा आहे की बा छानच बनतील. तर अगोदर बस आता एवढं घाणं झाल्यानंतर मी अगोदर ना पप्पांना आणि आईला देणार, त्यांना विचारणार कसे झालेले आहेत. दिसायला तर खूप छान वाटत आहेत. कमी पॉवर करते म्हणजे कसं आतमधलं पण ते जे बॅटर आहे ना हे झालं पाहिजे. तिथपर्यंत मी आहे ना ताटं काढून घेते. तर आता हे पकोडे झालेले आहेत, तर हे मी आता ताटामध्ये काढून घेते. चला
लय टाईट झालं.
उघडत नाही आहे का?
नाही ना.
अरे यार, माझ्याच्यानेच उघडले नाही म्हणून मी तुम्हाला आवाज दिला.
एक मिनिट.
बरं ठीक आहे, उघडून पहा शांततेने. तर चला आता इकडे दुसरा पण काय म्हणतो आपण घाणा टाकलेला आहे, सॉरी पकोड्यांचा. तरी इकडे काढलेले आहेत मी, इथे या तिघांसाठी ताट काढून घेतले. तर याच्यामध्ये ना टमाटर सॉस काढायचा, ताटामध्ये टमाटर सॉस घेऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर शेजवान चटणी म्हटलं, पण आता कशाचं शेजवान चटणीच्या बॉटलचं झाकणच उघडत नाही आहे. ती नवीन हळू बघ जाणार तर पूर्ण निघून जाणार ती.
चला आता इकडे मस्तपैकी पकोडे पण होते. हां
गॅस पकडला तो.
अरे मग आता पप्पांना तर तेच पाहिजे, शेजवान चटणी. खोलून बघा तिथपर्यंत बनवते, पकोडे बनवते.
ठीक आहे ना.
भजीच येतात माझ्या तोंडामध्ये मगापासून. चला आता ब्राऊन कलर आलेला आहे पकोड्यांना. चला तर मग फ्रेंड्स, गरमागरम आता पकोडे तयार झालेले आहेत. पकोड्यांसोबत मी दिलेली आहे शेजवान चटणी आणि टमाटर सॉस. तर कसे वाटत आहेत मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही एक वेळा नक्की बघून बघा, खूप छान लागतं खायला. आईला आणि पप्पांना नेऊन दिला. आता हे ताट आहे यांचं. कसे वाटले?
असं वेगळंच लागत आहे नुसतं. म्हणजे ते आपण मंचुरियन खातो की नाही, फ्राईड मंचुरियन.
कसे वाटून राहिले? बरं, आणू का आणखीन? पप्पांना बेसन पाहिजे का त्याच्यामध्ये टाकून? बेसन टाकू का त्याच्यामध्ये मग?
बेसन टाकून पाहिजे का तुम्हाला?
अरे थोडंसं बेसन पाहिजे त्याच्यात.
बरं बरं ठीक.
कडक आला नाही.
ते भजे तसे आहेत.
तांदूळाचे आहेत ना ते.
हां, ते भजे म्हणजे ते ते रेसिपी जसे मी तसेच बनवले.
हा, त्याला बेसन टाकून केलेले.
बरं ठीक आहे.
अजून तांदूळ आहे ना, त्यामुळे कडक आलेले.
हां हां ठीक आहे.
असं आपण काही कडक आणण्यासाठी तांदळाचं पीठ टाकतो ना.
चला आता ह्यांना भजी आवडलेले आहे. तनिष्का पाळण्यामध्ये खेळून राहिली. तर आता पकोडे ना खूप छान झालेले आहेत, पण पप्पांना ते थोडेसे कडक वाटले, कारण की कसं आहे आता वयानुसार चावता येत नाही. आणि आमच्यासाठी बरोबर आहे, आईला पण खूप आवडले, यांना पण खूप आवडले, कारण की ते कुरकुरे खूप छान झालेले आहेत. तर आता पप्पांसाठी मी आहे ना थोडंसं बॅटर आहे ना तांदूळाचं, हे वेगळं याच्यात काढते या कटोरामध्ये आणि त्याच्यामध्ये टाकते बेसन आणि त्याच्या मग पप्पांना भजे बनवून देते. चला तर मग फ्रेंड्स, सर्वांनी आता पकोडे खाऊन झालेले आहेत. सर्वांनी सांगितलं खूप छान झाले आणि क्रिस्पी पण झाले, कारण की ते होते तांदूळाचे, त्याच्यामुळे ते खूप क्रिस्पी झाले. तर आता मी पण खाऊन घेतले. तर आता बघते सर्वांसाठी मी पुन्हा आता चहा ठेवते, कारण की कसं आहे पकोडे खाल्ल्यानंतर चहा तर पाहिजेच. तर थोडंसं आता थोडं थोडं सर्वांसाठी चहा ठेवून देते मी आणि त्याच्यानंतर मग गॅसवर पण पूर्ण आवरायचा आहे, तर हा पण आवरून घेते. आणि जे भांडे घासायचे आहेत ना हे पण घासून घेते, कारण की भांडे घासायचे राहिले आता. चला मग सर्वात अगोदर चहा ठेवून देते मी, त्याच्यानंतर मग सर्व आवरणार. आता संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे आता 6:30 वाजत आहेत आणि तनिष्का झोपलेली आहे. तर पाहते थोड्या वेळानंतर मग जेव्हा दिवे लावणार ना देवाजवळ तेव्हा तनिष्काला उठवणार, कारण की कसं आहे संध्याकाळच्या वेळेस कोणतंच बाळ झोपलं पाहिजे नाही पाळण्यामध्ये, असं माझ्या आईने सांगितलं. तर <laughs> चला मग आता ते उठेपर्यंत सर्व आवरून घेते आणि मग तिला घेऊन तिची पण तयारी करून द्यायची आहे, कारण की सकाळी तिची आंघोळ करून दिली, त्याच्यानंतर ती झोपली तर 1 वाजता उठली, 1 वाजता उठली, त्यानंतर मग डबल तिचे फक्त कपडे घालून दिले मी, तिने तयारी पण नाही करू दिली, ना पावडर लावू दिली ना मस्त टिकू वगैरे काहीच नाही लावू दिलं. तर तिची तयारी पण राहिली. आता उठल्यानंतर तिचे मस्त हातपाय तोंड धुवून देणार, तिची पुन्हा तयारी करून देणार आणि मग तिच्यासोबत थोडा वेळ खेळणार.
नाही करायचा. बापा, नाही म्हटलं ना मी तुला, कल्ला नाही करू म्हटलं ना, कल्ला नाही करायचा, नाही करू, नाही.
ते आणखीन आणखीन करते. अरे बापरे.
कल्ला नाही करायचा म्हटलं, अजून अजून का? नाही म्हटलं मी, कल्ला नाही करायचा. कधी कधी करते. नाही म्हटलं, कल्ला नाही करू. कल्ला करता तू, तू कल्ला करता.
बापरे,
अरे बापरे,
अरे बाप.
हो ना,
एवढं गेलं ना, एवढं गेलं ना कल्ला. नाही, नाही करायचा.
ते कोल्हा पण किती जोरानं करू राहिली कोल्हा.
नाही, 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 कल्ला नाही करू. हो, कल्ला नाही करायचा. कधी कधी करते.
ते आणखी आणखी करते, तुम्ही करा पा.
नाही म्हटलं ना तुला, कल्ला नाही करायचा.
करा. करा. हा, हो हो, करा.
काय आहे?
आता आप्पाजीने म्हटलं ना कर, आणखी आणखी करते ते.
नाही करायचा. ना मा, ना ना मा, ना ना, जीवावर आली मा बाईची.
बरोबर बापरे, कल्ला
बरं बरं बरं.
का जोरानं कल्ला करते ते.
हो ना.
असाच कल्ला कंचन त्याच्यावर किती केला तिनं त्या दिवशी.
हम्म.
ताईले म्हणे घे, पण ताई घेऊन नव्हती राहिली, तर जोर जोरानं कल्ला.
हो मग? हो, कल्ला केला तू.
हो. हम्म
बर.
हात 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 तुझा.
हम्म. चला आता आम्ही इथे 7 वाजले, दिवे लावून घेतो. तर इथे आई आता तनिष्काची आकूमाकू काढत आहे, कारण की आता संध्याकाळ झालेली आहे. तर चला आता मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला आता मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.